नमस्कार, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. आता झालं असं की आपल्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अगदी 2-3 महिन्यातून 3-4 महिन्यामध्ये येऊन त्याचा निकालही लागू शकतो. म्हणजे अगदी जवळच येऊन ठेपलेल्या आहेत या निवडणुका. आणि यामध्ये महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्वाच्या निवडणुका सोबतच लागण्याची दाट शक्यता आहे. आता महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चित जी महानगरपालिका आहे ती अर्थातच तुम्हाला माहीत असेल मुंबई महानगरपालिका आहे. या मुंबईवर महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी महायुती तयार आहे आणि तिकडे महाविकास आघाडी जी आहे ती अर्धी झाली आहे. याचं कारण असं की महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, आता काल काँग्रेसचे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत अशोक अर्जुन जगताप, म्हणजे भाई जगताप म्हणतात त्यांना, तर यांनी सरळ सरळ मीडियासमोर सांगून दिलेलं आहे की काय, तर आम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसोबत आणि मनसेसोबत निवडणुका लढण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. म्हणजे जे Raj Thackarey साहेबांची मनसे मागच्या दारानं कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करून राहिली होती, ते एखाद्या कुत्र्यासारखं या काँग्रेसच्या मुंबई प्रदेश अध्यक्षानं हाकलून लावलं आहे. आता कालचं तुम्ही स्टेटमेंट जर ऐकलं असेल त्यांचं, तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आम्ही उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसोबत लढणार नाही आणि मनसेचा तर प्रश्नच येत नाही, कारण ते त्यांच्या विचाराच्या बाहेरचा पक्ष आहे. आता गेली आपण 5-6 दिवस पाहून राहिलो की Raj Thackarey ज्या प्रकारे उद्धव ठाकरेची वारंवार भेट घेऊन राहिले, आता जसं काही बंधुप्रेम त्यांचं आताच असं आगीसारखं बाहेर आलेलं आहे. आता उद्धव ठाकरेंनी तर 8-8 भेटा घेतलेल्या आहेत Raj Thackareyचा. कालही म्हणते की आजही त्यांच्या मातोश्रीची भेट घेतलेली आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता हे त्यांचं बंधुप्रेम फक्त मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांपर्यंत राहते की काय, हे तर देवच जाणं. आणि काय तो मराठीचा मुद्दा घेतला होता, मराठी हिंदी भाषिक, मराठी भाषिक, हिंदी भाषिक, काही होणार नाही याच्यानं. आणि तसंही तुम्हाला काँग्रेसवाले मनसेवालेले टिकू देत नाही. अरे बा, ते जे कार्यकर्ते आहेत ना, ते वाट पाहून राहिले ना की बा आम्हाला काँग्रेसच्या एकूण तिकीट भेटेल. उद्धव ठाकरेचे जे कार्यकर्ते आहेत तेही वाटते की बा आम्हाला या उद्धव ठाकरेच्या गटाकडून तिकीट भेटल. आणि मनसेवाले तर काही नाही, दिल्या भाकरीवर सुखी राहा, त्याला जेवढं भेटलं तेवढं चांगलं आहे. हो, नाही तर काय आवश्यकता होती या Raj Thackarey साहेबाले. आता पोराचा पराभव झाला, जिवारी लागला, त्यानं जे महायुतीचा जो बॅकफायरचा जो पाठिंबा होता तो हळूहळू काढला, कारण त्याला जे फळ पाहिजे होतं, मुलाची जी आमदारकी पाहिजे होती ते भेटली नाही, म्हणून आता ते महाविकास आघाडीच्या इकडे पाहून राहिले. आणि तसेही त्याचे 10-12 जे नगरसेवक आहेत ते लवकरच शिवसेनेत नाही तर भाजपमध्ये येतील, त्याची 100% गॅरंटी आहे. आणि जे त्याच्या मागं मागं फिरतात त्याला तर आमदार म्हणायचं आहे बाबा, ते कुठं नगरसेवकाच्या मागं लागतील. म्हणजे Raj Thackareyची जी अवस्था आहे, ना घर का ना घाट का धोबी का कुत्ता, अशी Raj Thackarey साहेबांची अवस्था झालेली आहे. आता मी बोलतो, लहान तोंड मोठा घास घेऊन राहिलो, पण बोलून राहिलो. तर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही लाईक मारा, समोर पाठवा. बाकी काँग्रेस तर काही बा Raj Thackareyला टिकू देत नाही महाविकास आघाडीमध्ये. आणि राहिला आता महाविकास आघाडीचा प्रश्न, तर ते तर विधानसभेपासूनच तितर बितर झाली आहे. शरद पवारही काही दिसून नाही राहिले, अलग झालेले आहेत ते महाविकास आघाडीमधून. फक्त ते कसं आहे बा, आता भाजपवर प्रेशर आणायचं आहे, महायुतीवर प्रेशर आणायचं आहे, मग चालले निवडणूक आयोगाच्या दरबारात चालले मग एका ठिकाणी. त्याला माहीत आहे आपण कमजोर आहोत, आपण एकत्र आल्याशिवाय याला तोंड देऊ शकत नाही, अशी याची गोष्ट आहे. पाहू आता महानगरपालिका कोणाच्या ताब्यात येते तर. पण Raj Thackarey साहेबाचं काही महाविकास आघाडी जमू देत नाही. पण uddhav Thackarey आणि शेवटी आपला Raj Thackarey या दोघांनाच मिळून निवडणुका लढायला लागतील. तुम्हाला काय वाटते या ज्या बंधुप्रेमाबद्दल Raj Thackarey आणि Uddhav Thackareyच्या यांचं राजकारणापुरतं आहे की खरंच ते एकत्र आलेले आहेत? कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.